नमस्कार सर्वांना, आजचा माझा टिफिन रेडी झालेला आहे. टिफिनमध्ये बनवले मी कारल्याची भाजी बनवले, गोडं वरण आहे, बेसन लावलेली फ्राय केलेली मिरची आहे, ज्वारीची भाकरी, खरवस आणि फ्रूट आहे. सकाळची टिफिन टिफिनला सुरुवात होती म्हणजे स्वरच्या टिफिनपासूनच होते. तर इडली, डोसा, पेपर डोसा, आप्पे हे बनवतेच. मग आज ना विचार केला की ह्यांच्या आवडीचे ऑनियन उत्तप्पे बनवूया. मग स्वरलाही आवडतात, मिरची टाकत नाही फक्त त्यांच्यामध्ये. आणि चटणीसुद्धा माझी ऑल टाईम फेवरेट आहे, घरामध्ये सुद्धा खूप आवडते मला, स्पेशली मलासुद्धा खूप आवडते. तर मी टिफिन पॅक केलेला आहे आणि मी स्पंज केक आणलेला आहे पायनॅपलचा, तोसुद्धा दोन पीस त्याला सुक्या खाऊसाठी देते. आणि आता इथे टिफिन पॅक केल्यानंतर लागलीच मी लगेचच सगळे ऑनियन उत्तप्पे करून घेणार, म्हणजे कसं हा हे काम फिनिश होऊन जाईल, मग दुसऱ्या कामाला वळायला बरीचशी कामं असतात, त्याच्यातून मध्येच कपडे वगैरे धुणं असतंच आणि भांडी तर घ घासण्याचा ते वेगळाच काम असतो, तो प्रोग्राम वेगळाच फिक्स असतो एंडिंगला. सकाळी उठल्यानंतर फक्त कॉन्सन्ट्रेट स्व स्वरच्या टिफिनवरतीच असतो, कारण की ते सर्वात लगबगीने मला करायचं असतं. एक म्हणतात ना डोक्यावरती ओझं असतं, तेच आहे. कारण की वॅ बस आहे ना ती एकदम शार्प टायमिंगला येते आणि ती मिस नको व्हायला म्हणून माझी ना खूप लगबग चालू असते त्याच्या मागूनच. त्याचा टिफिन पॅक करून तो एकदा का बसमधून गेला ना मग रिलॅक्समध्ये मग बाकीची कामं मी माझ्या मनावरती आवरून घेते. आमच्या घरामध्ये ना मी सोडून बाकीच्यांचा मिरचीची ना छत्तीसचा आकडा आहे, पण हा ऑनियन उत्तप्पा माझ्यासाठी बनवते. त्याच्यामध्ये मी ना माझ्या आवडीनुसार मिरच्या बारीक बारीक कट करून टाकलेल्या आहेत, कारण की जेव्हा मी खाईल ना तेव्हा दाताखाली मिरचीचा स्वाद आला पाहिजे. आणि पोह्यांचं पण तसंच आहे, पोहेसुद्धा खाताना ना मला शेंगदाणे वगैरे मध्ये डिस्टर्बन्स लागत नाही, पण ना असे मिरची आली पाहिजे पोह्यांबरोबर. आणि मुळात गरम गरम पोहेच चांगले वाटतात. तर इथे मी आता लाल चणे असतात ना हरभऱ्याची, त्याची भाजी बनवते. त्यासाठी मी ते हरभऱ्याचे चणे ना आधी कुकरला उकडून घेतलेले आहेत आणि आता कांदा, टोमॅटो आणि आता शिमला मिरची घेतली, थोडीशी शिमला मिरची घेतली, भाजीमध्ये छान लागते. आणि या भाजीमध्ये वाढीव काम आहे ते बटाट्याचं आहे, पण मी बटाटा शक्यतो कधीतरी टाकते, नाही तर नाही टाकत, कारण की घरामध्ये दोन भाज्या ऑलरेडी बनतातच आणि थोड्याफार सकाळला जरी झाल्या तर थोडं थोडं रात्रीला उरून होऊन जातात. त्याच्यामुळे मग मी बटाटा स्किप करते, कारण की कधीतरी बटाटा टाकते फक्त. तर फोडणीसाठी मी घेतले तेल आणि आता मोहरी टाकणार, हिंग अजून आणायचं आहे मला. मोहरी टा तडतडल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, ठेचलेली लसूण हे सर्व फ्राय करून घेणार.
आजची ही चण्याची भाजी आहे ना, मी वाटण म्हणजे जे खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण असतं ना त्याच्यामध्ये बनवणार नाही आहे, तर फक्त कांदा टोमॅटो आणि लसणीमध्येच बनवणार आहे. त्यामुळे ना कांद्याबरोबरच मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे कट केलेला. आता ह्यांना ना नरम होण्यासाठी साईडलाच ठेवून देणार. तोपर्यंत मी तुरीचं वरण बनवणार आहे. तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ मिक्स अशी आहे, त्यासाठी वाटण मी बनवते. तर ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी लसूण, जिरं आणि थोडी हळद घेणार आहे. एक हिरवी मिरची मी बोललीच आहे ते घेणार आहे तिखटपणासाठी. आणि ह्यांचं असं थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेणार आहे, जास्त पातळ पेस्ट नाही करणार आहे. आणि असं वरण आहे ना म्हणजे डाळ, ती मी बनवते कधीतरी, कारण की चांगली वाटते. तर इथे मी डाळ आधी कुकरला मी उकडून घेतलेली आणि थोडी घोटून घेतले. थोडंसं मी अशीच टाकायला जात होती, पण कसं ते वाटण आहे ना ते घट्ट होतं, तर पाणी मिक्स करून घेतलं आणि मग त्या डाळीमध्ये मिक्स करून घेतलं. बाकीचं आहे ना ते फोडणीलाच टाकणार आहे. रवीने थोडी डाळ घोटून घेतली, पातळ जास्त के म्हणजे एकदम पिठलं करून नाही घेतलं. तर इथे बघा टोमॅटो अजूनसुद्धा नरम झाला नाही आहे, तर मी शिमला मिरची जी कट केलेली आहे तीसुद्धा मिक्स केलेली आहे, कारण की शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे म्हणून. आता ह्यांनासुद्धा झाकण ठेवून साईडला करून नरम होण्यासाठी ठेवते. त्याआधी ना कांदा टोमॅटोमध्ये मी सुके मसाले जे बेसिकवाले मसाले तेच टाकणार आहे. लाल तिखट आहे, थोडीशी हळद, धना पावडर, गरम मसाला हेच टाकते, थोडं थोडं टाकते फक्त. आणि मसाले टाकल्यानंतर पूर्ण मिक्स करून घेणार. आणि असं रिलेट खरोखरच बहुतेक जणच करत असतील माझ्यासारखंच, कारण की ज्यांना कुकिंगची आवड पण असेल किंवा सकाळची बेसिकली नाईंटी नाईन पर्सेंट लेडीजची तर हीच गडबड घाई असते. मुलांचा टिफिन द्या, हजबंडचा टिफिन द्या किंवा स्वतःचा टिफिन बनवा. तर इथे मी डाळीला फोडणी देते, तर त्यासाठी घेतले जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि जे वाटण केलेलं आहे ना हिरवं वाळलं वाटण ते सुद्धा मिक्स करून घेतलं आहे. एकदम सिंपल अशी फोडणी दिलेली आहे. लसूण नाही घेतली आहे कारण की लसूण ऑलरेडी मी वाटणामध्ये घेतलेली आहे. आपल्या सर्वांनाच हा प्रश्न पडतो की नाही की रोजरोज जेवणामध्ये काय बनवायचं, आज तर वरण झालं, उद्या काय बनवू, संध्याकाळी भाजीसाठी काय बनवू किंवा नाश्त्यासाठी काय बनवू. माझ्या फ्रेंड्स आहेत ना बहुतेक अशा सकाळची चहा चपातीच खाऊन निघतात, कारण की काही जणींना लवकरसुद्धा निघायचं असतं. तसं माझा टायमिंग नाही आहे, त्यामुळे मला ते पॉसिबल होतं की ब्रेकफास्ट वगैरे बनवणं. आणि तसंही टिफिनसाठी बनवते ना स्वरच्या, मग चालून जातं. तर इथे बघा टोमॅटो वगैरे नरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बॉईल केलेले चणे आहेत ना ते मिक्स करून घेणार. आणि अशी ही भाजी छान लागते. वाटणामध्ये तर तिला थिकनेस असतो, पण ही अशा प्रकारे पण भाजी बनवल्याने कधीतरी चेंज म्हणून. आणि मग ओलं खोबरं टाकलेले, वरतून चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि परत दोन मिनटासाठी ना झाकण ठेवून मस्तपैकी तिला वाफ म्हणजे मसाले वगैरे मुरेपर्यंत व्यवस्थित वाफ काढून घेणार.
चला, माझ्या कामांच्या लिस्टमध्ये आता कारल्याचा नंबर कितवा आहे तो काय माहीत नाही आहे, कारण की उत्तप्पा वगैरे झाला, भाजी चण्याची झाली, त्याच्यानंतर वाटणासहित डाळीला फोडणी वगैरे झाली आणि आता कारल्याची भाजी. कारल्याची भाजी आहे ना ती मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. म्हणजे ना भरलेलं कारलं आहे ते सोडून द्या, पण अशा चकत्या केलेल्या असतात ना कारल्या, त्याचे मी कांदा टोमॅटोमध्ये सुद्धा छान बनवते, म्हणजे मस्तच होते. लाल तिखट वगैरे टाकायचं किंवा असंच म्हणजे हळद टाकून हिरव्या मिरचीमध्ये आणि कांद्यामध्ये लसूण हिंग वगैरे सर्व टाकून. तर आज माझी तीच पद्धत आहे. तर सर्वात आधी ना मी कारल्याला ना पहिला चुरून मीठ लावूनच चुरून ठेवणार आहे, म्हणजे पाणी बहुतेक असं निघून जाईल, कडूपणा त्यातला निघून जाईल म्हणून. तर इथे भाजी पहा चेक करते मी, वरतून कोथिंबीर टाकली, गॅस घालवलेला आहे आता मी. भाजी माझी रेडी झाली आहे. बाजूलाच ना डाळसुद्धा झालेली आहे आणि डाळीमध्ये सुद्धा मी कोथिंबीर टाकून घेते. आणि हे सर्व ना माझं यूट्यूबला मी जे कुकिंग व्हिडिओज वगैरे टाकते, इन्स्टाला शॉर्ट टाकते, यूट्यूबला मोठे व्हिडिओ टाकते, ते माझ्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये यूट्यूबचं काही माहीत नाही आहे, बहुतेकांना नाहीच माहीत आहे, मी सांगितलंच नाही आहे स्वतःहून. तर इथे ना मी भरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर भरलेल्या भरण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या ना मी शेंडे आहेत ना त्यांचे ते कट करते, म्हणजे एक समान फ्राय होतील ना पॅनमध्ये म्हणून. तर मध्ये चीर पाडून ना त्यांना मधल्या ज्या बिया आहेत ना त्यांच्या, त्या तिखट ह्या मिरच्या अजिबात नसतात, पण सांगू शकत नाही काय काय मिरची ना तिखट पण लागते कधीकधी, त्याच्यामुळे त्यांच्या बिया आहेत ना मी त्या काढून घेते, कारण की त्यांना ना मी बेसन लावून फ्राय करणार आहे. जर का खोबऱ्याचं खोबरं आणि हळद वगैरे मिक्स करून टाकते ना, तसं केलं असतं तर गरज नव्हती त्या बिया काढण्याची, पण आता मी बिया काढून टाकते आणि फ्राय करून घेणार आहे. पण त्याआधी ना मीठ चोळून घेणार आहे सर्व मिरच्यांना. तर मी बेसन घेणार आहे एका बाउलमध्ये. तोपर्यंत माझा साईडलाच भातसुद्धा झालेला आहे आणि चपात्यासुद्धा, चपात्यांचं पीठसुद्धा मळून झालेलं आहे, कारण की चपात्यांचं काम आहे ना अगदी शेवटीला करते मी. तर इथे अंदाजेच घेतलेलं आहे आणि ते इनफ आहे, म्हणजे कट टू कट ह्याच्यामध्येच मी जाते. थोडी हळद, थोडं धना पावडर आणि थोडं लाल तिखट असं मिक्स करून घेणार आहे. मिरच्यांना आधीच मी मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे कमी प्रमाणात असं मी मीठ घेणार आहे ते. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना असं घट्टसर, म्हणजे आपण वड्यांसाठी कसं मळतो, म वड्यांसाठी कसं रेडी करतो बटाट्या वड्यांसाठी, तसं थिकनेस ठेवणार आहे, कारण की मिरच्या डुबल्या पाहिजेत, पूर्ण पाणी निघालं नाही पाहिजे मिरच्यांमधून. ही मी आज बनवते बेसनमधली मिरचीची भजी, खूप छान लागते, अशी पण खाऊ शकतो आपण जेवणाबरोबर. तर तिची पूर्ण जेवणाची रंगतच वाढवून टाकते ही मिरची. तसं तर मला खोबऱ्यातली मिरचीसुद्धा आवडते, तर ही कधीतरी अशीही बनवायची, मस्त लागते. तर आता मी थोड्याच पॅनमध्ये थोडंच तेल घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक एक मिरची मी टाकून घेणार आहे आणि अलटून पलटून दोन तीन वेळा अशी सगळ्या साईडून फ्राय करून घेणार. आता विचार करा की सकाळपासून जेवढी मी पदार्थ बनवले त्याची भांडी किती झाली असणार. काही भांडी तर मी अशीच धुवूनसुद्धा घेतली, म्हणजे घासून वगैरे, कारण की सतरा भांडी मी काढत बसत नाहीत मग, कारण की भरपूर भांडी होतात. तर तेवढ्या वेळापर्यंत ना माझं ते कारल्याचं कडूपणा पण म्हणजे मीठ लावलेलं होतं ना, त्याच्यामुळे पाणीसुद्धा निघालं आणि आता मी पिळून घेतलेलं आहे. आता मिरच्यासुद्धा माझ्या फ्राय झालेल्या आहेत साईडलाच, त्यांना मी वेगळ्या म्हणजे भांडा बाऊलमध्ये प्लेटमध्ये काढून घेते. वेळेचा आणि भांड्यांचा वगैरे पुरेपूर वापरणं मीच करून घेते एकदम परफेक्टली. तर इथे बघा थोडंसं तेल होतं आणि तसं पण तेलामध्येच मी फ्राय करते कारली. तर पिळलेली कारली आहेत ना, तर त्याच तेलामध्ये मी थोडी फ्राय केली. ह्याने ना टेस्टसुद्धा छान लागणार आहे, कारण की त्याच्यामध्ये भजींचं पूर्ण तेल मिक्स झालेलंच आहे ना, भजींचं फ्लेवर बेसनचं, तर छान लागणार ती भाजी आणि खरोखर छान झालेली. तर त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, कारण की आता घड्याळाचा टा काटा आहे ना तो एकदम पुढे पुढे सरकत चाललेला आहे, त्यामुळे मग माझी घाईच चालली होती. तर मिरची आणि लसूण ठेचलेली टाकलेली आहे, त्याच्याबरोबरच लगेचच कांदा टाकून घेतला. कांदा नरम झाला की लगेचच मी हळद टाकली आणि आता जी फ्राय केलेली कारली म्हणजे शॅलो फ्राय केलेली कारली आहेत ना ते मिक्स करून घेणार. ही कारल्याची भाजी आहे ना ती फक्त हजबंडसाठीच बनवलेली आहे, कारण की त्यातली थोडीफार भाजी संध्याकाळलासुद्धा उरणारच आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी ओलं खोबरं टाकून घेणार आहे. कारल्याच्या भाजीमध्ये आता चवीनुसार ना मी मीठ टाकणार आणि वाफ काढून घेणार. एक दोन मिनटासाठीच फक्त भाजी माझी तयार होणार फटकन. टिफिन इथे माझा रेडी झालेला आहे आणि आता मी पॅक करायला घेते. सॉरी, मी मघाशी म्हणाले की मी पीठ मळलेलं आहे चपातीचं, चपाती नाही, मी ज्वारीचं ज्वारीच्या भाकऱ्या बनवल्यात आज. त्याचबरोबर ना ह्या मिरच्यासुद्धा आहेत आणि ह्यांना एकच मिरची दोन म्हणजे कट करून दिलेली आहे, दोन भाग करून. कारल्याची भाजी आहे, भात आहे आणि तूरडाळीची आमटी आहे, गोडं वरण आणि खरवस आहे, ते बाहेरचंच आहे, टिपटॉपमधलं आहे, केसर खरवस आहे हे. फायनली इथे टिफिन पॅक करायला घेतलं म्हणजे संपूर्ण जीवन माझं एकदम फटक्यात रेडी झालेलं आहे. आणि माझी भांडी, किचन बिचन सर्व आवरून सर्वांचे टिफिन ताट वगैरे सर्वांचं रेडी करून मी निघाले माझ्या रेग्युलरच्या कामाला.
बघता बघता सकाळची संध्याकाळ झाली आणि मी निघाले आता माझ्या घरी. आजचा व्हिडिओ तो तुम्हाला परत एकदा मोटिवेट करून जाईल. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. छान छान कमेंटसुद्धा करा. तर रात्रीच्या जेवणामध्ये मी केलं आहे ज्वारी, बाजरी, मका ह्यांची मिक्स भाजी. सकाळचीच कारल्याची भाजी आहे, चण्याची भाजी आहे आणि मी आता बनवलेलं आहे काकडीची आणि कांदा टोमॅटोची कोशिंबीर. वरण आहे तर तेच आहे, फक्त रसमलाई विकतची आहे. गरम गरम भात आहे. जेवण करून घेतलं रात्रीचं आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगबरोबर. तोपर्यंत बाय, टेक केअर.